वंदे मातरम मित्रांनो, गुड मॉर्निंग. नाशिकवरून पुण्याकडं वाईच्या दिशेने चाललो आहे. मित्रांनो, मी साधारण नाईन्टीन नाईन्टी नाईनपासून नाशिक पुणे हा प्रवास करतो आहे आणि तेव्हा रोड सिंगल होता आणि साधारण सहा ते सात घाट लागायचे पुण्यापर्यंत. त्यातला एक अतिशय महत्त्वाचा घाट होता चंदनापुरी घाट. तर मला खूप प्रश्न पडलेला होता की जो थ्रिलिंग, जो रोमांचक चंदनापुरी घाट होता तो हा नवीन रस्ता झाल्यावर नेमका गेला कुठं? तर मी बराच शोध घेतला आणि मला शेवटी तो सापडलेला आहे. तर आज मी तो दाखवण्याचा तुम्हाला प्रयत्न करतो, चंद जुना चंदनापुरी घाट. तुम्हाला आठवत असेल त्याचे दोन तीन you U pin curve turns होते. नंतर एक दगडावर गणपती दिसायचा रात्रीच्या अंधारामध्ये, जर त्या गणपतीवर थेट लाईट जायचं तर तो एकदम जबरदस्त दिसायचा. हा हा समोर जो दिसतोय तुम्हाला हा नवीन चंदनापुरी घाट आहे. तर हायवे झाले, पटापट जातो आपण आजकाल, ते मान्य आहे, पण ती मजा येत नाही. शेवटी फक्त प्रवास फक्त एका पॉईंटवरून दुसऱ्या पॉईंटवर जाण्याचा नसतो, तर प्रवास करताना मजा पण आली पाहिजे. तर आता मी पुण्याच्या दिशेने नाशिक आपलं सॉरी नाशिकच्या दिशेने पुण्याला चाललो आहे आणि हे ग्रेप्स रेस्टॉरंट दिसतंय तुम्हाला आणि हे बघा अगस्ती मिसळ पॉईंट इथं दिसतंय आणि हा आता नुकताच हा डांबरीकरण झालेला रस्ता आहे. तर इथून आपला जुना चंदनापुरी घाट सुरू होतोय, तर दाखवतो तुम्हाला. तर इथले जे स्थानिक नागरिक आहे ते लोक हा रोड अजून पण वापरताय आणि इथं भरपूर शेतीवाडी पण आहे. मी मागच्या वेळेस आलो होतो तेव्हा इथे मातीचाच रस्ता होता, पण आता इथं डांबरीकरण पर पुन्हा करण्यात आलेलं आहे. मातीचा रस्ता म्हणजे काही पॅचेसमध्ये अजिबात हे नव्हतं, तिथं डांबरीकरण नव्हतं. तर विचार करा, हा जुना नाशिक पुणे रोड आहे किती छोटा होता बघा, आणि ह्या रस्त्यावरून तेव्हा पण खूप हेवी ट्रॅफिक असायची, तेव्हा किती प्रवास केला जायचा या रस्त्याने. तुम्हाला समोर जो दिसतोय तो आत्ताचा नवीन चंदनापुरी घाट आहे, तो जस्ट सुरुवात झालेली आहे तिथून. आणि हा त्या दोन्ही चंदनापुरी म्हणजे नवीन चंदनापुरी घाटामधला जो पहिला कट आहे आणि तो तसा फिरून असा वरून डोंगरावरून जातो आणि हा आपला जुना चंदनापुरी.
मित्रांनो, हा जुना जो साईन बोर्ड आहे म्हणजे पुणे नारायण पुणे एकशे सत्तावीस नारायणगाव आळेफाटा, तो अजूनही इथं आहे. आणि आता जो मेन घाट सेक्शन आहे चंदनापुरीचा तो सुरू होईल आणि नवीन जो चंदनापुरी तो त्या बाजूला आहे. मी मागच्या वेळेस जे आलो होतो तेव्हा मला खूप इथं मोर दिसले होते. मोर कळपच होता एक पाच सहा मोरांचा. आणि आता तो जो सगळ्यात यू पहिला युपिन बेंड आहे तो येईल आता. खूप मोठा टर्न म्हणजे जागीच यू टर्न असा तो होता. मला माहीत नाही, मला गाडी चालवता चालवता तो कव्हर करता येईल का नाही. नेमकं मागून गाड्या पण येत आहे. चला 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 चला. हे बघा, हा तो पहिला रिस्की टर्न होता युपिन बेंड, जो खूप डेंजरस होता ॲक्च्युली. तुम्ही बघताय भरपूर म्हणजे लोक रस्ता वापरताय हा अजून देखील. म्हणजे हा काही एवढा आता डेंजरस नाही राहिला वापरण्यासाठी. पण रात्रीच्या वेळेस मी मागच्या वेळेस जेव्हा आलो होतो तेव्हा रात्रीच्या वेळेस इथून आलो होतो, तर रात्रीच्या वेळेस जरासा भीतीदायक वाटू शकतो, कारण इथं मग रात्री काही जास्त ट्रॅफिक वगैरे नसते. हे बघा हा टर्न बघा, हा हा खूप एक रिस्की आणि युपिन टर्न होता हा. हे असे दोन तीन टर्न होते, पण त्यातला हा एक आहे. बघा किती रिस्की. म्हणजे तेव्हा मला आठवतं बस, ट्रक, जे मोठे मोठे वाहन आहे ते अक्षरशः इथं अडकून जायचे, कारण रस्त्याची रुंदी पण अतिशय छोटी आणि जागीच ते दोन कर्व येतात ना जागीच तिथे. तसाच हा पुढचा पण हा टर्न आहे, हा पण कर्व तसाच आहे जागीच. येस. आणि जो सगळ्यात डेंजरस ह्या चंदनापुरी, जुन्या चंदनापुरी घाटाचा जो कर्व आहे तो तिथे पुढे आहे आपल्यासमोर. आपण तिथे थांबून नाही करू. आणि मी दाखवतो दाखवतो दाखवतो. तर मित्रांनो, हा पुण्यावरून येतोय आणि हा तो गणपती होता जो रात्रीच्या अंधारामध्ये जेव्हा हेडलाईट याच्यावर पडायचे तर तो दिसायचा. आणि हा तो दुसरा कर्व आहे नाही का, जिथं you pin bend आहे, हे जागीच दोन तीन टर्न आहे, जो जे खूप म्हणजे रिस्की असायचे मोठ्या गाड्यांसाठी. आता बघा किती शांतता पसरलेली इथं. इथं फक्त पक्ष्यांचे आवाज मला आता येत आहे. आणि ही ती दरी आहे जी पावसाळ्यात एकदम जबरदस्त दिसते. आत्ता पण चांगलं वातावरण आहे, अजून उन्हाळा पूर्णपणे इथं मस्त. इथं आपण बघू शकतो, हे इथं वरती वन खात्याचं इथं वॉच टॉवर वगैरे आहे इथं वन खात्याचं. हे बघा, इथले स्थानिक लोक जे आहे ते इथला हा रस्ता वापरताना दिसते. माझ्या मागे एक गाडी आहे, मस्त भाऊ चालले, हा दिसले का. आणि इथं एक कॉलेज पण आहे, मला वाटतं याचं कॉलेज आहे इथं. कोणतं कॉलेज आहे हे बघा, हे त्या कॉलेजला जाण्याचा रस्ता आहे, गुंजाळ कॉलेज, करेक्ट आहे, गुंजाळ इन्स्टिट्यूट. आणि हे बघा समोर आपण आता त्या पॉइंटला पोहोचलोय जिथं परत आपला आजचा चंदनापुरी घाट संपतो आणि जो नाशिक पुणे हायवे तो परत सुरू होतो. हे बघा, हा परत हायवे सुरू झाला. ह्या भाऊला काय वाटत होतं काय माहिती, कंटिन्यू माझ्या मागे येऊन आवाज करत होता. तर हा तो पॉइंट आहे जिथं गुरुकृपा वनश्री रेस्टॉरंट, जिथं परत आपला हायवे सुरू होतो. छोटासा व्हिडिओ होता मित्रांनो, तुम्हाला दाखवायचं होतं की चंदनापुरी घाट नेमका गेला कुठं, कारण चंदनापुरी घाट एक एक विरासत आहे आपल्या या भारतीय रोड्सची एक विरासत होती आणि पुणे नाशिक प्रवासामधला एक अत्यंत महत्त्वाचा टप्पा होता त्या काळी. चंदनापुरी घाट क्रॉस केला म्हणजे खूप मोठं काम केलं, सेफली जर क्रॉस केला तर. तर जाता जाता सगळ्यांना विनंती की चॅनल तर सबस्क्राईब कराच, पण प्रेम पसरावा, प्रेम आपल्या समाजा समाजामध्ये, जाती धर्मांमध्ये, रंगांमध्ये जो आज विष कालवला जातोय तो पसरवू नका आणि जे पसरवत असतील त्यांना तुमच्या विचारांनी रोखायचा जरूर प्रयत्न करा, कारण आपण पुढच्या पिढीला काय देऊन जातोय हा सगळ्यात महत्त्वाचा आणि मोठा प्रश्न आहे. आपण आज नाही उद्या संपून जाऊ, पण पुढची पिढी आपल्याला त्यांच्या युगामध्ये दोष देणार नाही, शिव्या देणार नाही, याची काळजी घ्या. वंदे मातरम.